आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस भारतीय संविधानाची निर्मिती होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला तयार केलेलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजेंद्र प्रसादांच्या समोर सुपूर्त केलं. अर्थात भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांनी ते कार्य केलं, परंतु संविधान सभा या संविधान सभेने हे संविधान निर्माण केलं आणि ते या देशाला सुपूर्त केलं. म्हणून या दिवसाला संविधान दिन म्हणून संबोधल्या जाते व संविधान दिन हा कार्यक्रम उत्साहात साजरा केला जातो. या संविधानाला एक सामाजिक दस्तऐवज जे म्हटले जाते, याचं कारण असं की कायद्याचे दोन प्रकार आपण बघूया. एक कायदा जो असतो, संविधानाचा कायदेशीर जो भाग असतो, त्या कायदेशीर भागामध्ये फक्त नियम असतात, परंतु नियमाच्या व्यतिरिक्त जाऊन या देशाचा इतिहासाचा मागोवा घेऊन आणि भविष्याचा विचार करून या देशाचा जो देशाला मार्गदर्शक असं जे नियम करून दिलेले आहे किंवा दिशा दिलेली आहे, म्हणून याला एक सामाजिक दस्तऐवजसुद्धा म्हटले जाते. या सामाजिक दस्तऐवजाची सुरुवात किंवा प्रतिबिंब हे भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये आहे. यामध्ये मानवतावादी तत्वांचा समावेश आहे. भारताच्या प्रत्येक माणसाला महत्त्वाच्या व्यक्तीचा दर्जा व प्रतिष्ठा देणारे भारताचे संविधान म्हणजे मानवी हक्काचा जाहीरनामासुद्धा याला म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सर्व मानवतेची बीजं या उद्देशिकेमध्ये, संविधानामध्ये पेरून ठेवलेली आहेत, म्हणून याला सामाजिक दस्तऐवजसुद्धा म्हणतात. या देशातील सामाजिक व आर्थिक विषमता, असमानता, भेदाभेद नष्ट करून सामाजिक व आर्थिक समानता प्रस्थापित करून प्रत्येक नागरिकालाच सन्मानपूर्वक जीवन जगण्याचे व प्रगती करण्याचे आश्वासनच नव्हे तर निर्धार या दस्तऐवजाने दिलेला आहे. या उद्देशिकेमध्ये, प्रिएम्बलमध्ये जे वर्डिंग आहेत ते असे आहे की आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्म धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. असा हा संविधानाची अशी ही प्रस्तावना आहे. म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेने संविधान अंगीकारले व त्याचा त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासपासून सुरू झाली. उद्देशिकेत पहिल्यांदाच म्हटलं आम्ही भारताचे लोक या शब्दापासून होते. या वाक्यात सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य म्हटले आहे. एकूणच संविधानातील तत्त्वज्ञानाचा सार या उद्देशिकेमध्ये आहे. भारतीय लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण करणे, त्यांचा कल्याण साधणे, त्यांचं त्यांची सुरक्षितता घेणे इत्यादी न्यायतत्व म्हणजे त्यावर त्यांच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याची तत्त्व यामध्ये समाविष्ट केलेली आहे. हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून लागू झालं संविधान आणि त्यामुळे या दस्तऐवजाकडे कटाक्षाने दस्तऐवजाची कटाक्षाने अंमलबजावणी होणं संविधान निर्मात्यांना अपेक्षित होतं. म्हणून संविधान निर्मिती करतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की संविधान कितीही महान असेल परंतु ते राबवणारे जर व्यवस्थित लोक नसतील तर ते संविधान कुचकामी ठरेल. म्हणून बरेचदा संविधानिक मुद्द्यावर वादविवाद होतात किंवा त्या संविधानिक तरतुदीला छेद देण्याचा प्रयत्न होता. काल काल परवा सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला ज्यामध्ये धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी हे जे बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने उद्देशिकेमध्ये शब्द टाकलेले होते ते कायम ठेवले. धर्मनिरपेक्षता हा शब्द उद्देशिकेमधून काढून टाकण्यात यावा यासाठी काही लोकांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ती संविधानानंतर टाकली. एकोणीसशे पंच्याहत्तरला बेचाळीसवी घटना दुरुस्ती केल्यानंतरचे ते शब्द टाकले, परंतु संविधानाचा स तो भाग आहे. धर्मनिरपेक्षता हा संविधानाचा भाग आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने स धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी हे शब्द उद्देशिकेमधून काढून टाकले नाही. जरी ते संविधान निर्माण केल्यानंतर टाकले असेल तरी पण तो संविधानाचा भाग असल्यामुळे त्यांच्या याचिका त्यांनी फेटाळून लावल्या. तर संविधानानुसार आम्ही सार्वभौम आहोत म्हणजे काय, तर लोकशाहीत आमचा आवाज, आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. आम्ही निवडून दिलेले लोक सर्व स्तरावरील राज्यकारभार चालवतील, म लोक मताधिकार वापरतील, लोक सरकार निवडतील, बदलतील. म्हणजे हे जे लोक शब्द वापरलेला आहे, या लोक शब्दामध्ये या देशाच्या प्रजेचे राज्य ही कल्पना सामावलेली आहे. प्रजेचे राज्य अबाधित जोपर्यंत राहील, तो जोपर्यंत लोकशाही राहील तोपर्यंत हे प्रजेचे राज्य राहील. आता ही लोकशाही टिकवणे, ती वृद्धिंगत करणे, गौरवान्वित करणे हे अंतिमतः लोकांची जबाबदारी आहे. लोकशाहीच्या विविध संस्थांमधील लोक, सत्ताधारी देशाचे नागरिक जोपर्यंत संविधानिक होत नाही, संविधाननिष्ठ होत नाही, जोपर्यंत बंधुता प्रस्थापित होत नाही, तोपर्यंत समता, स्वातंत्र्य व न्यायाची संकल्पना पूर्णत्वास येऊ शकत नाही. संविधान संस्कृती रुजवण्याची व आचरणात आणण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. संविधानाने लोकशाही दिली आहे. लोकशाहीत लोक असतात, नागरिक असतात, नागरिकांचे संविधानात्मक अधिकार व हक्क असतात. म्हणून नागरिकांचे देशाप्रती व देशातील नागरिकांप्रतीसुद्धा बंधुभावाचे कर्तव्य असणे गरजेचे आहे. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना संविधानाचा मसुदा सादर केला. या मसुद्याच्या अनुच्छेद एकमध्ये भारताचे वर्णन करण्यात आले. काय म्हणतात, भारत अर्थात इंडिया हा राज्याचा संघ असेल. ही भारताची व्याख्या पण आहे. असे भारताचे ते वर्णन आहे. तसेच संघराज्याच्या घटकांना नवीन संविधानात राज्य म्हणून संबोधण्यात आले. देशाच्या एकात्मतेसाठी ते आवश्यकच होते.
हा मसुदा आठ महिन्यापर्यंत लोकांच्या चर्चेसाठी ठेवण्यात आला आणि दिनांक चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हा मसुदा संविधान सभेत चर्चेसाठी आला. चर्चेअंती संविधान सभेने ठरविले व मान्य केले. म्हणून संविधानाचे पहिल्याच भागात पहिल्याच अनुच्छेदामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले की इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल. संविधानाच्या पहिल्या अनुसूचीमध्ये नमूद केल्याप्रमाणे भारताचे राज्यक्षेत्रे ही राज्याची राज्यक्षेत्र संघ राज्यक्षेत्रे मिळून बनलेले असेल. म्हणून भारताचे राज्यक्षेत्रातील राज्य व केंद्रशासित प्रदेशाचा केंद्राशी घटनात्मक नातेसंबंध प्रस्थापित झाला. स्वातंत्र्याच्या हक्काची तरतूद कलम एकोणीस ते बावीस यापैकी कलम एकोणीस हे फार महत्त्वाचे आहे. हे यामध्ये भाषण व मतप्रदर्शनाचे स्वातंत्र्य, अर्थात भाषण व लेखन स्वातंत्र्य, शांततापूर्वक शस्त्र न बाळगता एकत्र जमण्याचे स्वातंत्र्य, संस्था किंवा संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, भारतात सर्वत्र मोकळेपणाने संचार करण्याचे स्वातंत्र्य, भारतात कुठेही राहण्याचे किंवा कायम वास्तव्य करण्याचे स्वातंत्र्य, कोणताही व्यवसाय, राज रोजगार, व्यापार किंवा धंदा करण्याचे स्वातंत्र्य, हे स्वातंत्र्य कलम एकोणीस ते बावीसच्या तरतुदीमध्ये असल्यामुळे ही कलम फार महत्त्वाची आहे. संविधानाच्या कलम वीसनुसार व्यक्तीच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्यात आले आहे. कोणत्याही व्यक्तीला तिने केलेल्या कृत्याविषयी जोपर्यंत प्रचलित कायद्याचा नुसार भंग होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला शिक्षा करता येणार नाही. कलम वीसनुसार त्या कोणत्याही व्यक्तीला स्वतःच्या विरुद्ध साक्षीदार होण्याची सक्ती केली जाऊ शकत नाही. जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी कलम एकवीस आहे. कायद्याने ठरवून दिलेल्या पद्धतीखेरीज इतर मार्गाने कोणत्याही व्यक्तीचे स्वातंत्र्य हिरावून घेतले जाणार नाही. तसेच कलम बावीसमध्ये तरतूद आहे की एखाद्या व्यक्तीला अटक केली असल्यास तिला अटकेची कारणे लवकरात लवकर सांगितली पाहिजे. तसेच अटक केलेल्या व्यक्तीला त्याच्या पसंतीच्या वकिलाचा सल्ला घेण्याचा आणि आपला बचाव करण्याचा हक्क नाकारला जाऊ नये. अटक केलेल्या व्यक्तीला चोवीस तासाच्या आत न्यायालयात मॅजिस्ट्रेटसमोर उभे केले पाहिजे. मॅजिस्ट्रेटच्या परवानगीशिवाय पोलिसांना चोवीस तासापेक्षा अधिक काळ अटकेत देता येणार नाही. ही अटक झालेल्या व्यक्तीला व्यक्ती जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे ते मर्यादित होतं होतात. म्हणून ही सर्व काळजी मानवीय दृष्टिकोनातून संविधानामध्ये घेतलेली आहे. आरक्षणाच्या संबंधात संविधानामध्ये तरतूद आहे. भारतीय संविधानाच्या कलम सोळा चारनुसार निकष दिलेले आहे कोणाला आरक्षण द्यायचं, तर जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास आहे, जो समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे किंवा ज्या समाजाचं सरकारी नोकऱ्यांमध्ये प्रतिनिधित्व कमी आहे त्या समाजाला आरक्षण देण्याची तरतूद आहे. अनुसूचित जाती जमातीची व्याख्या हे भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सहासष्ट सहासष्ट पोट कलम चोवीसमध्ये दिलेली आहे. अनुसूचित जाती जमाती अनुसूचित जातीची तीनशे सहासष्ट चोवीस आणि अनुसूचित जमातीची तीनशे सहासष्ट पंचवीस या कलमान्वये व्याख्या केलेली आहे. ही व्याख्या जर बघाल तर केवळ जात नाही तर एखाद्या जातीचा वर्ग, समूह यालासुद्धा अनुसूचित जातीच्या सवलती देण्याची तरतूद आहे. म्हणजे त्यात लिहिलं आहे caste or group. Caste or group म्हणजे एखादी जात किंवा समूह म्हणून. आणि तसंच शेड्यूल कास्टच्या बाबतीतही ज्या जातीचा किंवा ज्या समूहाचा किंवा ज्या वर्गाचा समावेश हा राष्ट्रपतीद्वारा अनुसूचीमध्ये केला असतो त्याला अनुसूचित जाती म्हणतात किंवा अनुसूचित जमाती म्हणून नोंद केली असेल तर त्याला अनुसूचित जमाती म्हणतात. परंतु हे संविधान अनुसूचित जाती आदेश एकोणीसशे पन्नास आणि संविधान अनुसूचित जमाती एकोणीसशे पन्नास हे दोन प्रकारचे आदेश, दोन आदेश आहे. त्यामध्ये याच्या याद्या दिलेल्या आहे. त्या याद्या संविधानामध्ये दाखल करण्यात आल्या. काय झालं की संविधान निर्मिती करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काही लोकांनी संसदेमध्ये विचारलं किंवा तुम्ही कलम तीनशे चाळीसनुसार ओ बी सीची, तीनशे एक्केचाळीसनुसार अनुसूचित जातीची आणि तीनशे बेचाळीसनुसार अनुसूचित जमातीची व्यवस्था केली, परंतु हे लोक कोण आहेत याची यादी आपण जोडावी. त्याला बाबासाहेब म्हणाले की अशी यादी जर मी संविधानामध्ये जोडली तर ते संविधान फार मोठं होईल, म्हणून हे काम आपण राष्ट्रपतीवर सोपवू. मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झाल्यानंतर अनुसूचित जाती जमातीची यादी तयार नव्हती, ओ बी सीची पण तयार नव्हती.
मग ऑगस्ट एकोणीसशे पन्नासला संविधान अनुसूचित जाती आदेश एकोणीसशे पन्नास आणि संविधान अनुसूचित जमाती एकोणीसशे पन्नास हे आदेश पारित केले आणि त्यामध्ये अनुसूची जा दाखल करण्यात आली. बा ब्रिटिश सरकारनी एकोणीसशे एकतीसला जे एस हटन नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या आधिपत्याखाली सर्वे करून अनुसूचित जाती आणि जमाती कोण आहे याबाबत पडताळणी केली होती. मार्जिनलाइज क्ला क्लास म्हणून त्यांनी अस्पृश्य अस्पृश्यांची एक नोंद केली, काही निकष लावले होते. त्या निकषाच्या आधारे त्यांनी अस्पृश्यांची मार्जिनलाइज कास्ट म्हणून जी नोंद केली तीच पुढे अनुसूचित जाती म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीसला ब्रिटिश सरकारने एक कायदा केलेला होता, तो संविधानासारखाच होता, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस. आणि त्या अनुषंगाने त्यामध्ये भारत सरकार अनुसूचित जाती आदेश एकोणीसशे छत्तीस जोडण्यात आलेला होता आणि त्या त्यामध्येच अनुसूचित जाती आणि जमातीची सूची होती. त्या त्या सूचीवरून संविधान लागू झाल्यानंतर ऑगस्ट एकोणीसशे पन्नासमध्ये संविधान अनुसूचित जाती आदेश आणि संविधान अनुसूचित जमाती आदेश राष्ट्रपतीद्वारा घोषित करण्यात आले आणि त्यामध्ये ही सूची घोषित करण्यात आली त्याद्वारे. तर ही ही या सूचीमध्ये जो वर्ग असतो, व्याख्येप्रमाणे जात किंवा वर्ग, समूह, जात किंवा एखादा ग्रुप या सूचीमध्ये जो असतो त्याला अनुसूचित जाती किंवा जमातीच्या सवलती मिळतात. ओ बी सीची ही सूची नव्हती, त्यामुळे बाबासाहेबांनी कलम तीनशे चाळीस अन्वये एक ओ बी सीसाठी आयोग निर्माण करून या देशामध्ये इतर मागासवर्गीय कोण आहे याची पडताळणी करण्याची विनवणी सरकारला त्यावेळी केली होती. त्यानंतर काकासाहेब कालेलकर आयोग झाला, परंतु तो लागू झाला नाही आणि मग शेवटी मंडल आयोग मंजूर करण्यात आला एकोणीसशे नव्वदला. मंडल आयोगाच्या शिफारशी त्यानुसार ओ इतर मागासवर्गीयांची यादी घोषित करण्यात आली. ही मागासवर्गीयांच्या सामाजिक उत्थानासाठी केलेली ही तरतूद आहे. त्यानंतर कलम बावीसनुसार एखाद्या व्यक्तीला अटक केली तर त्याला चोवीस तासाच्या आत न्यायालयासमोर हजर केलं पाहिजे, ही तरतूद आहे.
<clears throat> स्त्री पुरुष समानतेची तत्त्वे आहेत. कोणाही व्यक्तीसोबत लिंगभेद, लिंगावरून भेद होणार नाही, जाती धर्मावरून भेद होणार नाही, ही तरतूद आहे. याशिवाय मार्गदर्शक तत्त्व म्हणून आहे. ह्या मार्गदर्शक तत्वामध्ये स्त्री पुरुष, मागासवर्गीय इत्यादी लोकांच्या कल्याणासाठी सरकारने उपाययोजना करावी अशा रीतीचं मार्गदर्शन आहे. समान नागरी कायदा करावा हे सुद्धा मार्गदर्शन या मार्गदर मार्गदर्शक तत्वामध्येच आहे. एक मत, एक एक नाग नागरिक एक मत एक व्हॅल्यू जे आहे, एक मूल्य, ही या स संविधानाची देण आहे. पुढे संविधानामध्ये विधानमंडळ, लोकसभा, त्याची रचना, राज्यसभा, लोकसभेची रचना, त्यामध्ये असलेले पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, राज्यसभेचे सभापती, लोकसभेचे सभापती इत्यादी तरतूद आहे. स्वतंत्र न्यायव्यवस्थेची तरतूद केलेली आहे. न्यायालय हे स्वतंत्र राहील, स्वतंत्रपणे निर्णय देईल, ह्या सर्व तरतुदी. परत अनुसूचित जाती जमातीचा आयोग राहील, तो आयोग या समूहाच्या प्रगतीचा अहवाल पार्लमेंटसमोर ठेवत राहील. ह्या सर्व तरतुदी, महत्त्वाच्या तरतुदी संविधानामध्ये दिलेल्या आहेत. धर्मनिरपेक्षता हे जे मूल्य आहे हेही संविधानामध्ये दिलेले आहे. तर आज सव्वीस जानेवारी सॉरी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला म्हणजे पंच्याहत्तर वर्षे होतात. त्यानिमित्ताने आज संविधान दिवस आपल्या देशामध्ये साजरा होत आहे. मी आपणा सर्वांना संविधान दिवसाच्या खूप भरभरून शुभेच्छा देतो.